2 महिन्यांपूर्वी दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले येथे हत्तीच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर पालकमंत्री niteshrane यांनी या ठिकाणी भेट देत हत्ती पकड मोहीम राबविणार असल्याचे सांगत तसे निर्देश वन विभागाला दिले होते. यासाठी 30 जूनपर्यंत ही मोहीम राबविण्याचे आदेश वन विभागाला प्राप्त झाले होते. मात्र जून महिना उजाडला तरी अद्याप वन विभागाकडून याबाबत कोणतीही हालचाल होत नसल्याने सरपंच सेवा संघटना जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस आणि शेतकऱ्यांनी सोमवारपासून दोडामार्ग येथील वन विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केलं होते. अखेर हत्ती पकड मोहिमेसंदर्भात 10 जूनला दोडामार्गात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आल्याचे लेखी पत्र वन विभागाने दिल्यानंतर प्रवीण गवस व शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केलं. दरम्यान आज शिवसेना जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी यांनी सावंतवाडी येथे वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करत या ठिय्या आंदोलनावर तोडगा काढण्याची मागणी केली होती. दरम्यान प्रवीण गवस यांनी वन विभागाच्या या दिरंगाईबद्दल तीव्र संताप व्यक्त करत नवल किशोर रेड्डी जिल्ह्यात सावंतवाडीत असूनही या ठिकाणी येत नाहीत, यावरून त्यांची येथील शेतकऱ्यांबद्दल असलेली चिंता दिसून येतेय. त्यामुळे 10 जूनला याबाबत त्यांना जाब विचारणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, भाजप तालुका अध्यक्ष दीपक गवस आदी उपस्थित होते.
कुठला अधिकार? मी सुद्धा ह्युमन राईटचा इथला जिल्हाध्यक्ष आहे. कुठल्या ऍक्ट खाली तुम्ही मारताय मारताय सांगा मला. हे रेड्डी हे इथे तालुके जिल्ह्यात आहे आणि सावंतवाडी पासून अंतर इथं फक्त किती किती मिनिटाचं आहे? 35 मिनिटात तुम्ही आला ना इथून तिथून येऊ शकतात ना इथे. 5 मिनिटाचा वेळ नाही त्यांना. एवढं काय पलटून घालतात एका दिवसात बघायचं मला. आम्ही इथे काय पोरखेळ करायला आलोय?
शांत.
शांत नाही, शांत शांत राहिलो म्हणून आतापर्यंत शांत राहिलो म्हणून ही परिस्थिती इली.
पाणी दे जरा. पाहिजे.
23 वर्षात जग मारतो आम्ही,
तुम्ही जरा तब्येत सांभाळून जरा काय तर कर.
कारण यांच्या बेफिकीरपणामुळे कालचो बळी गेलेलो असा. मी आता ती सगळी त्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे सगळे मागायले, बघूया यांका कोण वाचयता तो. 23 वर्षामध्ये प्रत्येक वेळा आम्ही आता आजही ओरड मारून सांगतो की तुम्ही कुठल्याही प्रकारची उपाययोजना करत असताना स्थानिक शेतकऱ्यांक विश्वासात घ्या. कुठल्याही शेतकऱ्याक विश्वासात घेतलं जाणार ना. एखादी संस्था येता, संस्था येताना आपला आपण काम करता आणि वाटेक लागता, शासनाचे पैसे खर्च जातात.
शासनाचे म्हणजे आमचेच पैसे.
आजही तुमका सांगतोय, लिंबाची झाडा तिकडे वाटप चालू आहा दीपक भाई. कोणाचे पैसे ते? संस्था आपल्या पदरचे पैसे खर्च करता.
आम्ही लेखी दिलाय का की कुठल्याही प्रकारची कुचकामी योजना असत ना तर तुम्ही राबवू नका म्हणा. म्हणून मला रेड्डी साहेब पाहिजे होते इथे.
काय चालू आहे मॅडम तिकडे?
आपले नाही, डिपार्टमेंट मार्फत नाही.
डिपार्टमेंट मार्फत
नाही, पण ते प्रचार त्याचाच करतात, हत्ती रोखण्यासाठी लिंबाची झाडं.
मला सांगा साहेब,
होय, बरोबर तच ना.
उतरले.
त्यांचा हत्तीच्या नुकसान भरपाई संदर्भात आणि हत्ती संदर्भात फार मोठा आक्रोश ह्या तालुक्यामध्ये आहे. एक दुर्दैवी घटना घडून सुद्धा आजपर्यंत हत्ती पकड मोहीम खऱ्या अर्थानं वनविभागानं सुरू केलेली नाही आणि त्यासाठी त्यांना जाग येण्यासाठी आणि तात्काळ ह्याची कारवाई होण्यासाठी प्रवीण गवस आणि शेतकरी ह्या ठिकाणी आंदोलन करत होते. मात्र ह्या संदर्भात सुद्धा आज पुन्हा 10 तारीखची त्यांना डेडलाईन दिलेली आहे आणि येणाऱ्या 10 तारीखला CCF आणि त्यांच्या वरिष्ठ सर्व अधिकारी ह्या ठिकाणी महत्त्वाची ह्या ठिकाणी बैठक इथले शेतकरी असतील, इथले सगळे लोकप्रतिनिधी असतील, प्रवीण गवस असतील यांच्या समक्ष ह्या ठिकाणी होणार आहे. आणि आजपर्यंत वनविभागाने कुठच्या कुठच्या प्रकारची स्टेप केलेली आहे हत्ती पकड संदर्भात ही संपूर्ण माहिती ह्या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे, ज्या पद्धतीनं वनमंत्र्यांना वचन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांना वचन दिलेलं आहे, त्या अनुषंगानं 30 तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे 30 तारीखच्या अगोदर हत्ती पकड मोहिमेसंदर्भात ही निश्चितपणे योग्य ती कारवाई करतील. मात्र ह्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना आम्ही विनंती केली की 10 तारीखपर्यंत वन विभागाला सहकार्य करूया आणि त्या दृष्टिकोनातून भाजपचे तालुका अध्यक्ष असतील, वैभव इनाम असतील, बाकी सर्व सरपंच वगैरे सर्व मंडळी असतील, या सर्वांनी त्यांना विनंती केल्यानंतर आजचं हे आंदोलन प्रवीण गवस आणि इथले उपस्थित सर्व शेतकरी तूर्तास स्थगित करीत आहेत. शासनाला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आज सर्व शेतकऱ्यांनी, उपस्थित शेतकऱ्यांनी, प्रवीण गवस वगैरे सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून मुदत दिलेली आहे. आणि 10 तारीखला जर योग्य असा निर्णय झाला नाही, शेतकऱ्यांनी तो निर्णय मान्य नसेल, तर त्यावेळी त्याच दिवसापासून त्याच वेळेपासून ह्या ठिकाणी उग्र आंदोलन होईल, त्याला संपूर्ण जबाबदार हा वन विभाग असेल.
दोडामार्गमध्ये हत्तींच्या प्रश्नाविषयी आज प्रवीण गवसे यांचं उपोषण आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनाला आपण आपले धुरी साहेब, वैभव इनामदार वगैरे आम्ही सगळ्यांनी भेट दिली. त्या आंदोलनाला 10 तारीखला आम्ही वनविभागाला अल्टिमेट दिलेला आहे की 10 तारीखपर्यंत तुम्ही CCF इकडे येऊन जे काय तुम्ही या 7 दिवसात जे काही केलं ते सर्व शेतकऱ्यांसमोर, सर्व जनतेसमोर ते मांडा. आम्ही हा प्रश्न पालकमंत्री साहेब या प्रश्नाविषयी अति गांभीर्यपणे लक्ष देत आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा प्रश्न आम्ही साहेबांच्या कानावरती घालू. येणाऱ्या 10 तारीखला CCF साहेब आले की आम्ही त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती विचारू की त्यांनी 7 दिवसात काय काय प्रयत्न केले आणि कुठे कुठे हत्ती हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी कुठे कुठे प्रयत्न केलेले आहेत. पालकमंत्री साहेबांच्या कानावरती घालून लवकरात लवकर हा प्रश्न सुटावा अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि साहेब लवकरात लवकर लक्ष घालून हा प्रश्न सोडवतील अशी आम्हाला खात्री आहे.
हत्ती पकड मोहीम राबवायला दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाला, शासनाला जाग आणून देण्यासाठी काल दुपारी 2 वाजल्यापासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी तसेच राजकीय पदाधिकारी तसेच दोडामार्ग तालुक्यातील सर्व पत्रकार यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. निश्चितच मला आशा आहे, आता जेच या ठिकाणी धुरीसर असतील, गवस असतील, वैभव इनामदार असतील, या ठिकाणचे ACF वैभव बोराटे आहेत, यांनी सुद्धा आश्वासित केलं आहे. रेड्डी साहेबांच्या सहीचं या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की येत्या 10 तारीखला मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर या ठिकाणी येतील आणि हत्ती पकड मोहिमेसंदर्भात जो काही आता सद्यस्थितीमध्ये चालू असलेला जे पकड मोहिमेसंदर्भात जे ॲक्शन प्लॅन जो केलेला आहे त्या ॲक्शन प्लॅन संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात येईल, अशा प्रकारचं या ठिकाणी पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि त्या पत्राला अनुसरून या ठिकाणी आजचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत. परंतु 10 तारीखला हत्ती पकड मोहीम संदर्भात जर योग्य निर्णय झाला नसेल तर याच ठिकाणी पुन्हा ठिय्या आंदोलन असेल, उग्र आंदोलन असेल, आंदोलनाचं स्वरूपसुद्धा या ठिकाणी आम्ही सांगणार नाही. कुठल्याही प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होऊ शकतं आणि या आंदोलनाला पूर्णपणे जबाबदार हे ह्या वनविभाग असेल. कुठल्याही प्रकारचा गुन्हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दाखल व्हायला किंवा आंदोलनकर्त्यावर दाखल व्हायला देणार नाही. पूर्णपणे जबाबदारी ही वनविभागाची असेल आणि जर त्यांनी यामध्ये जरी दिरंगाई केली तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 तारीखला 10-11 वाजता या ठिकाणी सर्व दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी असतील, सरपंच असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वजण या ठिकाणी येणार आहेत आणि या हत्ती पकड मोहिमेसंदर्भात योग्य तो आवाज त्या ठिकाणी उठवणार आहे.